दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई स्वामीचरित्र पारायण आम्हाला कसं करायचं हे सांगावं. स्वामीचरित्र पारायण केल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, पण हे योग्य पद्धतीने कसे करावे याविषयी आजची माहिती मी सांगणार आहे. जे कोणी नवीन सेवेकरी आहे, ज्यांना खरंच मनापासून सेवा करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना स्वामींविषयी जाणून घ्यायचं आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. जे जुने सेवेकरी आहे, ज्यांना सर्व काही माहिती आहे, त्यांनी कृपया नाही बघितलं तरी चालेल, पण ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व काही कळेल. बघा, आपण जेव्हा नवीन सेवेमध्ये येतो तेव्हा आपल्याला सांगतात की स्वामीचरित्राचे पारायण करा, 11 माळी जप करा, हे करा. आपण सेवा करण्यासाठी लागतो, पण खूप काही अडचणी येतात. जेव्हा सेवा करण्याचं मन लागतं तेव्हा आपलं मन कुठेतरीच भरकटत असतं. आणि काय होतं ना की जेव्हा नवीन सेवेत येतो तेव्हा खूप आळस, कंटाळा, झोप येते, सेवा करू वाटत नाही, असं पॉझिटिव्ह एनर्जी नसते. त्यावेळेस काय करायचं आहे माहिती आहे का? तुम्ही जर म्हणत असाल हे का होतं, तर आपल्या जर तुम्ही एखादं मी एक उदाहरण सांगते तुम्हाला. जर एखाद्याला तुम्ही आपलं घर भाड्याने दिलं आहे आणि त्याला सांगितलं अचानक, खूप वर्षापासून तुमच्या घरात तो राहत आहे आणि तुम्ही जर त्याला अचानक सांगितलं तू आज आता हे घर सोडून जा, काही कारण नसताना तुम्ही जर त्याला सांगितलं तर तो त्याला विरोध करणारच ना. तसंच आपण जेव्हा सेवा करायला लागतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये जे षडरूपे असतात आपल्या शरीरात, ते त्याला विरोध करत असतात. त्यामुळे आपल्याला झोप, आळस, जांभळी ह्या सर्व गोष्टी होत असतात. त्यामुळे याचं कोणीही टेन्शन घेऊ नका. आमच्यासोबतही सुरुवातीला असंच झालेलं आहे. जेव्हा आपल्या सेवेत येऊन 1, 2, 3 वर्ष होतात त्यावेळेस जशी सेवा वाढते, नामस्मरण वाढते, त्यावेळेस हे सर्व काही कमी होत जातं. तुम्हाला झोप येणार नाही, आळस येणार नाही, कुठलाही त्रास तुम्हाला सेवा करताना होणार नाही. मनही सेवेमध्येच लागणार आहे. जेव्हा सेवा करता तेव्हा मनाची राव तुमच्या जवळच राहणार आहे, भरकटणार नाही. पण सुरुवातीला तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. ते जरी विरोध करत असेल तरी तुमचं मनाला आपण ताब्यात ठेवायचं आहे. आपण मनाच्या ताब्यात जायचं नाही, तर मनाला आपल्या ताब्यात ठेवायचं आहे. प्रत्येक गोष्ट मनाची ऐकायची नाही. मन जर म्हणलं नको आता कंटाळा आला, झोपूया थोडा वेळ, तर नाही, मनाला लगेच सांगायचं की नाही, मला झोपायचं नाही, तर स्वामींची सेवा करायची आहे, असं म्हणून आपल्याला करायचं. सुरुवातीला जेव्हा आपण सेवेत येतो तेव्हाच खूप दोष असतात आणि आपला देवघर देवाराही व्यवस्थित नसतो. पण जेव्हा तुम्ही नवीन सेवेत येतात आणि जे कोणी म्हणतात ना की आम्ही खूप दिवसापासून सेवेत आहे, खरं तर त्यांनाही खूप सेवेची गरज आहे. कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा जुने सेवेकरी होतात ते आपला जो दिनक्रम आहे, आपला 3 अध्याय 11 माळी या सेवेचा, ती सेवा देखील त्यांच्याकडून घडली जात नाही. त्यामुळे त्यांचे खूप सारे प्रश्न हे अडले जातात. माऊली तर म्हणतात की जुन्या सेवेकऱ्यांना कागद घेऊन येण्याची काहीच गरज नाही, त्यांना सर्व काही माहीत पाहिजे. पण काय होतं माहिती आहे का, जे नवीन कमी आणि जुने सेवेकरी जादा प्रश्न घेऊन केंद्रामध्ये जात असतात. बघा, खरंच मनापासून करायचं, जे करायचं ते मनापासून करायचं आणि swami anubhav दिल्याशिवाय राहत नाही. आता कोणी म्हणत की आमच्याकडं करण्याची इच्छा आहे पण काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही मोबाईलमध्ये यूट्यूबला अगोदर लावा, त्यानंतर घरामध्ये स्वामींचा छोटासा फोटो घेऊन या, त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे स्वामीचरित्र छोटंसं बुक आहे, हे बुक आपण घेऊन यायचं आहे. फार वेळ लागत नाही. नवीन सेवेकर फक्त हे पूर्ण वाचण्यासाठी फक्त 1 तास लागत असतो आणि ज्यांचं पाठ झालं आहे त्यांना अर्धा पाऊण तासातही कंप्लीट होत असतं. असं आपल्याला करायचं आहे. आणि जे तुम्ही वाचन करत आहात ते खूप म्हणजे आपलं मन तिथे ठेवायचं आहे. जे जे काही सांगितलं आहे ते नुसतं वाचन करायचं नाही, तर ते आपल्या आचरणात आणायचं आहे. त्याच्यातली प्रत्येक ओळ ही खूप महत्त्वाची आहे. जर खरंच स्वामीचरित्र लक्ष देऊन जर ऐकलं ना तर खरं जीवन कसं जगावं, भक्ती कशी करावी, स्वामींची सेवा कशी करावी याविषयी सर्व माहिती त्याच्यात सांगितली आहे. मनापासून जर वाचलं, सर्व व्यवस्थित जर वाचलं तर तुम्हाला कुणाला विचारायची गरज नाही. कुठले नियम पाळावे, काय करावे, सेवा कशी करावी हे कुणालाच विचारायची गरज पडणार नाही. फक्त आणि फक्त मनाजीराव जागेवर ठेवून तुम्ही याचे पारायण करा. ज्यांना खूप समस्या आहे, खूप संकट आहे, त्यांनी संकल्पित 108 स्वामीचरित्र जर पारायण केले तर त्यांचा 108 पारायण होईपर्यंत प्रश्न सुटलेला असेल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने ही सेवा करायची आहे. करायची म्हणून करायची नाही. बघा, आपण जर वेळ देत आहे, आपण करत आहे तर मनापासून करायला काहीच हरकत नाही आहे असं मला वाटतं. खरंच खूप महाराजांची लीला अगाध आहे. स्वामींची जर भक्ती केली ना तर खरंच जीवन काय आहे हे कळतं, जगण्याचा अर्थ कळतो. ज्या आपण मानवी जीवन आहोत, या आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या संकट समस्या हे आहेत. ह्या समस्या जर नसतो तर आपण कदाचित देवाला कधी विचारलं सुद्धा नसतं की आहे आपल्यावरती संकट आहे, दुःख आहे म्हणून आपण देवाकडे जातो. हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तुम्ही देवाकडे जाता तेव्हा देवाला म्हणा की हे स्वामी राया, माझी जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करणार आहात हे मला माहीत आहे आणि तुमची इच्छा आहे म्हणून मी ही सेवा करायला लागली आहे आणि ही सेवा आता तुम्ही माझ्याकडून करून घ्यावा. जे काही दुःख आहे, संकट आहे ते इतरांना सांगण्यापेक्षा आपल्या स्वामींना सांगा, आपल्या आईला सांगा. आपली ही स्वामी आई खूप दयाळू आहे, लेकराची खूप काळजी हिला आहे. आपल्यावरती येणारं संकट अगोदरच ती दूर करत असते. खरंच स्वामींच्या अशा असंख्य अनुभव, असंख्य लीला आहेत. ऐकल्या तर खूप असं वाटतं की स्वामी प्रत्यक्षात आपल्यासोबत आहे, कुणीतरी शक्ती आपल्यासोबत आहे, आता आपल्याला कशाचीही गरज नाही असं मनाला वाटत असतं. बघा, या पद्धतीने तुम्ही स्वामीचरित्र पारायण करायचे आहे. घरात जर मांसाहार होत असेल तर त्यांना करू द्या, तुम्ही तुमची सेवा करा, तुम्ही खाऊ नका, तरी स्वामी चालतात. फक्त तुम्ही किती मनापासून करता याला महत्त्व आहे. घरात जर तुम्ही घरात मांसाहार करताय म्हणून जर स्वामी सेवा करत नसाल तर तुम्ही खूप चुकीचं करत आहात. स्वामींनी असं कधीच सांगितलं नाही की मांसाहार जर खाल्लं तर माझी सेवा करू नका, असं नाही. तर स्वामींची सेवा ही करा, करायला खूप महत्त्व आहे. केलं तर खूप सुख आहे, नाही केलं तर तुम्ही असंच जीवन दुःखात जगाल. पण महाराजांच्या जर चरणी जर अनन्य भावाने शरण आला, महाराजांची सेवा चालू केली तर जीवनात खूप सारे बदल हे नक्की होणार आहे. हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे, आत्तापर्यंतचे सर्वांचे अनुभव आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.